आज मना वाढदिवस हा. मी 95 वर्षांचा वाग्यो हो, पण मन अजून तरुण आहे.
नमस्कार मंडळी आणि welcome to भिलदर. आज आम्ही म्हणजे मी माझ्या सासरी आली आहे आणि हे माझे सासरचं स्वयंपाकघर. माझे आजा सासऱ्यांचा 95वा वाढदिवस म्हणून हा छानसा बेत केला होता. आईंनी मस्त चुलीवरती माशाची पातळ भाजी केली होती आणि मी पण मासे फ्राय करायला ठेवले. चुलीवरचं भाजी ना ते एकदम चवदार लागतं, एकदम झणझणीत. मी पण तेल मस्त गॅसवरती गरम करायला ठेवलं आणि मासे तळून घेतले. तिकडं बड्डेची तयारी पण झाली होती. मग चला बघूयात. मम्मीने त्यांनी सर्व तयारी करून ठेवली होती. भाऊंनी केक आणलेला होता. मग मस्त बसले आणि पहिले सुरुवातीला सर्वांनी ओवाळून घेतलं. काव्या, साहिल आणि युवांश एवढे खुश होते ना केकला बघून आणि त्यांना पण असं वाटत होतं की आम्ही पण ओवाळू. काव्या तर मागेच लागली. आई ती म्हणते, आई तू सोड, मी ओवाळते. मग तिने पण ओवाळलं आणि मस्त बाबांच्या पाया पडल्या. त्यांचा आनंद ना आवरतच नव्हता. खूपच खुश होते सर्वे. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर साहिल आणि काव्या केकवरती तर तुटूनच पडले. त्यांना तर असं होतं तर कधी केक कापतायत आणि कधी आम्हाला खायला देत आहेत. तर त्यांनी केकचा एन्जॉय ना खूपच मस्त केला. सर्वांचं सेलिब्रेशन झाल्यानंतर मी पण बाबांना केक खाऊ घातला. आणि तुम्हाला आमची ही छोटीशी जॉईंट फॅमिली कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही परत स्वयंपाकघरात गेलो, गरम गरम चपात्या केल्या आणि जेवायला बसलो. चला तुम्ही पण या. एवढं भारी वाटतं ना गावाकडे येऊन सर्वांशी गप्पा मारून. मी तर खूप एन्जॉय करते. आणि आमच्या ह्या छोट्याशा साहिलला कॅमेऱ्याचं काय हे काय माहिती नाही. त्याला कॅमेरा ऑन करून ठेवला का त्याला लाजच येते, म्हणून तो काहीच बोलत नाही. हे तर असं तेवढा बोलतो ना, खूपच बोलतो. पण साहिल आता हाताने खातो ना, ना साहिल? साहिल हुशार झाला. चला मग जेवायला.
झणझणीत माशाची करी खायला. भेटूया दुसऱ्या दिवशी. सर्वांना गुड मॉर्निंग. आता आम्ही जाणार आहे साखरपुड्याला आणि स्किप करू नका बरं का. आमच्या इथला साखरपुडा कसा होतो हे पण तुम्ही नक्कीच सांगा. हे आमचं गावाकडचं घर एवढं मस्त आहे ना, खूप एन्जॉय होते इथं. आम्ही खूप मस्ती करतो. सर्वे आले आणि आई काव्या आणि साईला इन्स्ट्रक्शन देत होती की मस्ती करू नका म्हणून. मस्त गर्दी पण जमली होती. साखरपुड्याची सुरुवात म्हणजे आमच्या इथं कशी होते म्हणजे नवरी मुलगी येते आणि ती नवऱ्या मुलांच्या सर्व नातेवाईकांना पाणी देते आणि तिला थोडेसे पैसे पण भेटतात. तुमच्या इथं साखरपुडा कसा होतो हे पण मला सांगा कमेंट करून. आणि जे साहिलला तर असं झालं होतं की तो जाऊन स्वयंपाकघरातून जिलेबी घेऊन आला होता, मला पण थोडी दिली नाही त्याने. आणि साखरपुडा झाला का, त्यांचं ठरलं का इकडं साखर आणि गुळची देण्याची परंपरा आहे. आणि शेवटी नवरा आणि नवरी मुलगी एकमेकांना रिंग घालते. तुम्हाला आमच्या इकडचं गावाकडचं वातावरण आणि आमच्या इकडचा साखरपुडा कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.